आबा चिंबोऱ्या बघ किती आल्या, किती आल्या. भाव दिसते बोटात. ते बघ जितारा बघ, करपाल जितारी करपाली बघ उरतान बघ, करपाली बघ, ते बघ करपाली बघ, दोन तीन उरतान. बाबा बाबा कसले आले ना करपाली बाबा. आला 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 आला, बिगेस्ट बिगेस्ट साईज आला. बिग बघ कसला मोठा आलाय बघ, जबरदस्त साईजचा आलाय जितारा. करपाली ओळख पाहिजे आता एक दोन तर ती आले कुर्ली तू अजेली असून दिली असून दिली असून जबरदस्त साईज बघ करपालीची.
ये दे.
आले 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 कडक आली. कोलब्या कोलब्या करताना करपाल पण आली. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज फुल मून बघताय, आज एकदम मून फुल असणार आहे. फुल मून फुल मून बोलल्यानंतर काय तर आज असणार आहे मोठी भरती रात्री, त्याच्यामुळे मोठी भरती म्हणून आग्रावर आलोय. आणि आग्रावर बघताय, आग्रा ऑलरेडी पाणी अजून आलं नाही, पाण्याला टाईम जाईल, पण आज आग्रावर आहे आणि तुम्हाला ते करपाली चिंबोऱ्या आणि जित्ताऱ्यांचा पाऊस बघायला भेटणार आहे. बघा मजा येणार आहे, खरंच मजा येणार आहे. भले आगर छोटा आहे पण आग्रात मावरा भारी आहे. मजा घ्या, मजा येणार तर मजा घ्या, कारण या व्हिडिओ वर्षातून एकदा येतात, त्या पण फक्त उतरणीला. तर चला आता आमची मंडळी येईल आता, बाकी आपली माहीत आहे सगळी असणार आहे सोबत. आज सागर पण असणार आहे, आवीदादा असणार, आवीदा इथला सगळा आगर त्याचाच आहे, आवीदादाच आहे. अजून बघू कोण कोण असणार आहे. आला मावरा यायला लागला का आपण झोलून मजा घेऊ. तुम्ही सुद्धा या व्हिडिओची मजा घ्या आणि परत शेअर करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर ही बघताय आपली उगर, अजून पाणी काही आलं नाही. पाणी आला का आपण करू सुरुवात झोलाला. बघताय आता पाणी लागलाय आणि आपण आता जाली नवीन जाली बनवून आणली. बघताय मस्त कडक नवीन जाली बनवली. पाणी लागलंय,
एक चिंबोरी होती ती गेली असेल.
जाली टाकू मस्तपैकी. आता बघा पाणी आतमध्ये आलंय. आता ही जाली मस्त आहे, एकदम चिकनी चिकनी बनवली. बघा पाणी ऑलरेडी भरपूर झालंय. आता येईल बघा मावरा थोड्या वेळाने झोलाला लगेच. चला आता आम्ही थोडा वेळ थांबतो आणि आता करू आपण झोलाला सुरुवात.
भाई सब म- म- क्या बोलते हैं, अंडा खाएगा तो बाकी बढ़ेगा कैसा? समजलं तुला?
बघा कसं सेटअप केलेला आहे.
अरे छोटी जेव्हा आत जाते ना, मी काही सोडते, छोटी चिंबोरी सोडते जाते ती काही फरक नाही.
सागर पण आहे तिकडे, सागर पण दिसतेस. सागर पण आले झोला. सागर भाय, सागर भाय आले झोलाला, आमचा किंग. आणि भाई छुप रहा है भाई,
बॅटरी ऐशी का त्याच्यावर अंडा तलल शिजल.
भाई कुछ तो गड़बड़ है भाई, कुछ तो गड़बड़ है भाई.
पहिला झोला बघताय मारायला आलो ना, पण पहिला झोला मारायला काहीतरी बोलतं हाय बोलतं, बाव दिसते बोटात.
आहे आहे काहीतरी आहे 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 करपाली करपाल
ते बघ जितारा बघ, करपाल जितारी कडक काम पच्चीस पहिलेच झोलन.
करपाली की काय घे रे ट्रे, घे ट्रे.
करपाल बघ कसली आली साईज बघ, ती उरली बाहेर.
गेली ती चालली पंथाला.
काम यांगा जाईल खरं.
यो टाकताय मजा नाही.
बोट बारकी बोटा करपाल पहिलाच जितारा. यो कसा मारते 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 राहते बस नुसता. आता पाणी जाम टाकलंय बघ, करपाली बघ उरतान बघ, करपाली बघ, हे बघ करपाली बघ, दोन तीन उरतान.
तू करपाली तर कसं
बाबा बघ कसले आले बघ करपाली, बाबा कडक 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 करपाली आले बघ.
धर धर जरा मी डब घेतो.
चिंबोऱ्या बघ भरलेल्या आहेत.
टाकायचं ना हाताशी धर ना, हाताशी टाक.
एक एक चिंबोरी कडक आहे,
नरम करील बघ पटकेशी.
फटक्याशी नरम करील. ही बघ ही कडक आहे, दोन बारक्या आहेत. त्याला चावून दाखव ना एकदा ती.
ही घे सोड ते सर बरोबर.
आपला जाली करायची आहे. अ कशा करपाली आल्या कडक आहेत.
हे केले काय? हा तुझ्या एक आहे ना, मग अशी एकूच आली.
चला मस्त कचरा काढला जालीवरचा, तर परत रेस्ट करू, कारण आता आता मावरा येईल ते करपाली आणि चिंबोऱ्याच येतील. जितारी थोडा डाऊट आहे, लेट येतील.
तुझी करायचं
असा टायमा टायमान आपला झोलं घेत राहावं लागतंय, कारण प्रेशर प्रेशर असते पाण्याचा.
जामच उशीर आहे.
आता लई जास्त बोलतो प्रेशर आहे.
सुंदर ह्याच वाया घालला गेली.
चिंबोरी लागली बोलतो, बाकी काही नाही लागला. बघ कवटाची झाली.
जामच उशीर आहे.
आता प्रेशर जास्त आहे, आपला झोला मारायला नाही भेटायचा,
त्याला चिमुरी होती एक. हा हाय ती बघ बारीक कोलबी आली. ही कवटाची असेल, ही कवटाची.
झोला मारायला नाही भेटायचा. ते बघ कसली आहे बघ ती
बघ ए कचरा बघ ऐका, थांब एकदा कचरा साफ करू.
कवटाची आहे बघ, हे बघ कचरा बोलतो एकदा साफ करू.
जालीन कचरा
बघ तारपण, हे बघ तारपण काय बोलतात, वरस वर वरस
अशा आटक आटक झटक जरा वरती काय राहायची पूर्ण काढले ना. टाक ती टाक, जाऊ दे ती.
वरस बघ. असा पूर्ण सगळा कचरा सारायला लागतो तो तो प्रेशर पडते, कारण पाणी आपल्या खड्ड्यात पाणी घेवायचं आहे. हा असून लाईट नाही भेटवायला भेटेल ना. आणि प्रेशर आवरा आहे का बघा, आसू बेंड होते, आसू बेंड होते, पुरं जाते डायरेक्ट, या येणारच नाही काय.
चल चतुर यायला चतुर.
हा कारण प्रेशर जाम टाकलाय बघताय, डेंजर प्रेशर टाकलाय.
ये टाक, हे झाली फोन एकदा. पैसे पक्का टाकलं पाय नाही रे उभा वरती होत. अरे त्याला आज ये नाही आलं.
दाबून ठेवला आहे पण जेली आज तू बाहेर जेली जेली लय वावत नाही तर लय वाव लय म्हणजे लयच वावत नाही तो.
गेली मावर बोलायचो
चान्सूच नाही, चान्सूच नाही, चान्सूच नाही.
त्याला गेला
आता
पक्का होता त्या खाली. हा
चान्सूच नाही. आता पाणी थांबल तिची वाट बघायला लागला आपल्याला, तेव्हाच आता काही होईल.
बघ किती येतो बघ
इथं आहे ना, म्हणजे कसं आहे, म्हणजे आम्ही जातो ना तर एवढा आली प्रेशर टाकला तर तिथं आसू मारायला आम्हाला भेटत नाही, सफा मारायला भेटत नाही, का प्रेशरची माग येते, त्याच्यामुळं मावर हसतंय तिथं, तो निघून जाते परत रिटर्न निघून जाते.
थांबत नसतं हा तरी तुझा खालचा
आता आता आहे ना, आता पाणी थांबाची वाट बघायला लागेल. पाणी थांबल्याशिवाय आम्ही आता काहीच नाही करू शकत, कारण पाणी थांबलं आम्हाला आसू मारायला भेटेल, त्याच्यामुळं ते आता येत नाहीत. नंतर बघा कसला येईल, डबर दंब येईल मावरा.
नाही रे गेल्या घाची केल्या
चिंबोरी बघ गायब झाले बघ, बघलेस, ते थांबत नाही त्या पलतान लगेच.
हे कचरा कर कचरा कर एकदा. अरे कचरा कर.
सकते सकते आला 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 आला, बिगेस्ट बिगेस्ट साईज आला, बिगेस्ट साईज, बिगेस्ट साईज आलाय बघ.
अरे जनावर आलंय. अरे पोरसा बी आलं वाटतं.
जा
तोंड घ्यायची दुकानाला आलंय रे. हे घे रे तुला घे ती असं घे हे घे.
हे बघ कसला मोठा आलाय बघ, जबरदस्त साईजचा आलाय जितारा, काम पच्चीस आहे
मा
बघा कसली कडक साईज आली मात्र जिताराची, किल्लोचा आहे.
खाली ठेव खाली ठेव
आणि यो एक पाहुणा आला ये बाजूला, तो बघ पाहुणा आलाय.
तक्र ठेव तक्र ठेव. बोला ते तिथं गेला गेली वाटत.
हाय हाय बोलता, हाय बोलता, हाय बोलता, हाय बोलते.
आईला एक गेली.
एक आला, एक आला, एक आला, एक आला, एक आला, एक आलाय, एक तार पण आहे.
शिट दोन आल्या. अरे एक गेली मोठी गेली.
हो एक आली बघ, कसली आहे बघ.
आईला तर नाही बघूया तक्र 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 घे ती तक्र.
पला पला पला,
अरे मोठी होती फक्त तिनं मोठी मारली जोरान. तिने उचलायला नव्हती पाहिजे होती.
एकीने फसवला. हे बघ कसला जबरदस्त साईज चालाय, तार पण सोडते.
ही सोडू काय रे? ही सोडतोय रिलीज.
रिलीज रिलीज, चल रिलीज. फक्त जितारी जेवायची नकार पाली आली परत.
बघ आयल्या ते परत आल्या. त्या बघ चिंबुऱ्या बघ त्या
चिंबोऱ्याची काढले असते ना
या बघ त्या
आबा, चिंबोऱ्या बघ किती आल्या. अरे बाबा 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 किती आल्या,
बा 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 काय
कमी आल्या चिंबोऱ्या.
सोडू चला. हे बघ कवटाचे मस्त.
कवटाच्या दोन्ही आहेत त्या.
चल काय सोडू ये.
चिवरा आहे ते लसणाचा चिवरा.
चला रिलीज, सगळे रिलीज, फक्त जिताराच घ्यावं आम्ही. परत आता चिंबोऱ्याची कटले असतील,
बरोबर बरोबर.
चिंबोऱ्या परत येतील बघ ती. त्या बघ चिंबोऱ्याच नुसते आहेत. आणि काय रे चिंबोऱ्या इथं झोर घातली सगळे.
जिली कोलबी आली एक.
कोल जेवायला लागलो.
साईज बघते चिंबोऱ्यांची कसल्या आहेत त्या सगळ्या कवटा चिंबोऱ्या कडक. आज बघ कवटा चिंबोऱ्याला कोण नाही आला.
गुरुवार आहे.
गुरुवार गुरुवार झाला, आता गुरुवार उगावला. चला सोर मग काय करशील?
और अभी अविनाश दादा जा रहा है मारने के लिए जाला. चलो देखते क्या मिल रहा है.
हे बघा आता करपाली येऊ शकता ना आपल्याला, करपाली एवढाच पाहिजे आता एक दोन. तर ती आली आली उरली ती अजेली असून दिली असून दिली असून दिली आली ती बघ करपाली बघ, नाव घेतला ना करपाल आली ना, बिगेस्ट साईज आहे, कडक साईजची करपाल आली बघा.
बाई गेली. लाईट चालू ठेव, करपाली येते.
बघा जबरदस्त साईज बघा करपालीची,
एक मिनिट, एक मिनिट बघा. ये देखो.
बॅक टू पॅव्हलिन काय
बिग साईज करपाल ना समोर बिग साईज.
ए बॅक टू पॅव्हलिन.
या ना बॅक टू पॅव्हिलियन. चलो
माझेच चावा.
ही बघ जालीन कशी सोडली, शाप सोडली जालीन.
एक टोको होती की आलीला बाहेरची.
हीच जालीला ठोकत होती मग पासून बाहेरशी. पावते बघ
आला आला जीव जीव धरले तिने भाई.
झोला झोली आंदोलन चालू आहे आता. काय आपला करपल जावल्यावरती बघ, यावरती चिंबोऱ्या टांगल्या.
या बघ चिमुरे जावले, हे बघ, हे बघ चिमुरे, हे बघ
अरे काहीतरी आलं, काहीतरी आलंय.
ती पाद आली, दुसरी आली, ही नाही गेली ती
दुसरी आली, एक एक जीव देवाला निघली तर तिला दुसरी आली बघा,
ही घेत काय मरली.
मेली ती.
गेली.
करपाल आली बघ, अलगच आली बघ, हे बघ.
जिली झिंगा छोटा छोटा.
बघा
आणि कोलब्या पण यावं लागल्या बघ. हे दाखव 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 करपाल दाखव करपाल दाखव.
थांब थांब, जिली जिली पकडू थांब.
ले ले घे बघ.
बघ साईज बघ, ही बघ साईज आहे करपालीच्या हातावशी तुम्हाला समजत असेल करपालीची साईज एकदम डेंजरस आहे.
एक
आणि हिला शिंगरा झाली. हे बघा
शिंगरा म्हणजे
नांगा
काय काय?
पाय बघ, पाय पाय बघ, खालचं पाय बघ, हे बघ.
नांगा ये काय हे इथं पण हा पकडताय ना.
हा हा ही शिंगरा बोल हो का तू
आता कोलबी आहे बघ, तर तरावले कोलबी, कोलबी नाही तर करपाल चिंबोरी. त्या बघ चिंबोऱ्या कसल्या आहेत, दोन्ही कडक आहेत दोन्ही
चिमुरे आले
कोलबे घे कोलबे घे कोलबे घे.
चिंबोऱ्या बघ.
पाहिजे कोणी करल्यात मग बोट मग
काढल्या मग
आणि उरवल्या.
फेकल्या.
आता ये कोलब्यांसाठी, ये झोल कोलब्यांसाठी. आता कोलब्या आले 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 आले, कडक आली. कोलब्या कोलब्या करताना करपाल पण आली. करपालीची साईज पण खतरनाक आहे एकदम.
धरा धर धर धर.
येटल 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 कोलब्या ते येटल. बघ कसली आहे बघ.
इधर इधर
चला आता पाणी फिरल थोड्या वेळात, पाणी मस्त होत आलाय आता, होईल पाणी ऑलरेडी बाहेर पाणी फिरल. आणि परत करपाली ती बघ, ती बघ करपाली, ती जेली जेली जे दोन आल्या करपाली कडक एकदम.
तेव्हा आली करपाल, करपाल आली. तेव्हा तेव्हा जावले ना तेव्हा ना गेली गेली गेली. हाय हाय दोनच दोनच.
आणि करपालींची साईज बघताय, हल्ली फक्त करपालींसाठीच आम्ही झोलं मारतो ना. कसली साईज आहे कडक एकदम. टायगर का बोलतात बघ, टायगर सारखं पट्ट कसं दिसतात, कसा बोंबडला बघा,
आ
घुसला काटा घुसला.
आवाज आला का नाही? आता कशा पटापट करपाली येतात ना, त्याच्यासाठी
कोलबी बघ,
कोलबी कधी उरते बघ आता. आता पाणी एक मिनिटाच्या आत फिरल बाबा.
बरं का बरं कोलबी बरं रोहित बोलला पहिलेच, तर अजून सोरल्या तर
आता एक दोन मिनिटं नाही झाली.
जायला लगेच शिंगरू शिंगरू घाललं लगेच.
कसले आहे बघ कवटाचे बघ कोलब्या येतात मस्त झिल्या कोलब्या. आता पाणी पण आपलं फिरत आलाय, फिरल फिरत आलाय म्हणजे फिरला.
तेव्हा आली करपाल, बघ बघ करपाल आली.
हे बघ करपला आहे बघ,
गेली गेली पाया कशी गेली गेली वाटत.
गेली बाहेर आली बा आली.
हाय हाय
ठुसकं मारत तर निसर्ग ठुसकं बघ ठास.
जोरान दाब, जोरान दाब.
जोरान दाब ये
तर चला आता आपला बाजार आटपलाय तो बघ.
ए त्या नावी काढ.
आता आपला फ्लाय लावला केली सुरुवात, कारण पाणी मस्त आज भेटला बघ, भरपूर पाणी भेटला, भरपूर पाणी चढला. तर उद्या दिवस पण पाणी चढल.
पाणी लुके
मस्त बघा कशा एकदम पद्धतशीर लावल्या फल्या. आता बाहेर ना लावू आपण कागद. चला कागद लावून एकदम पॅक, म्हणजे पाणी अजिबात जावं नको, त्याच्यासाठी तो कागद लावला जातो. एकदा बघू आपण आपल्या करपाली दाखवतो तुम्हाला आणि जितारी दाखवतो तुम्हाला. या बघा कसले आहेत बाबा बा, कडक साईज बघता यांची, कडक साईज आहे एकदम, सगळे मोठे साईजचे आहेत. हे बघ हे बघ कसला बघ, ये साईज बघा जिताऱ्यांची
जितारी बी आण कुठलं बारकी
हम्म
कशी बघ,
जिताडी बारकी आण टक
कडक साईज आहे जितारी, ही मोठी साईज जिताडी.
आयला कंच पटीशी
चाल बघ बटनची
तो आहे बरं हाताजवळ बघ
बोल आहे बघ त्याला.
गेला. तर चला बघितली व्हिडिओ, कशी वाटली व्हिडिओ झोलाची उतरणीची आमची वळगण अशी असतं उतरणीची, करपाळी चिंबोरे आणि जितारी कडक.
काढ काढ, तीच झाली टाक. ही नेता येत डायरेक्ट.